नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे झटपट आणि झणझणीत अशी बेसनची भाजी. जर कधी घरात भाजीला काही नसेल तर ही भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. खूप छान लागते, चवीला उत्कृष्ट लागते आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत ही तयार होते. तर चला सुरू करूया. तर इथे मी अर्धी वाटी besan घेतलं आहे, दोन माणसांना पुरेसं आहे हे. हळद घालतीये, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तिखट घ्या, धनेपूड घालतीये, गरम मसाला, थोडंसं जिरं घालूयात, मीठ घालते थोडं, पाणी ॲड करून आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. खूप पातळ करायचं नाही आहे पीठ, अगदी थोडंसं पाणी घाला. अशा पद्धतीने आपल्याला गोळा तयार झाला पाहिजे. थोडासा तेलाचा हात लावूया आपण ह्याला अशा पद्धतीने. तेल ठेवलंय मी तापायला. अशा पद्धतीने आपल्याला बेसनाचे वडे तळून घ्यायचे आहेत. अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते. लालसर रंगापर्यंत तळायचे आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. एक मध्यम आकाराचा कांदा मी गॅसवर भाजून घेतलाय. एक खोबऱ्याचा तुकडा तोही भाजून घेतलाय. अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेतल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतला आहे, भरपूर अशी कोथिंबीर, असं बारीक वाटण करायचं आहे छान. त्याच कढईत थोडंसं तेल घेतलं आहे मी, मोहरी घातली आहे, जिरं घालूयात, कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंग घालूया आणि वाटण आपल्याला त्यात घालायचं आहे. छान तेलात परतवून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घालतीये, लाल तिखट, धनेपूड, काश्मीरी मिर्च पावडर, गरम मसाला. छान एकत्र करायचं आहे, परतवून घ्यायचं आहे तेलात. मीठ घालते, थोडंसं पाणी ॲड करून शिजवून घ्यायचं हे. वड्यांचे असे तुकडे करायचे आहेत. छान उकळी आली याला. आता आपण यात वडे ॲड करूया आणि पाच मिनटं आपल्याला स्लो गॅसवर हे शिजवून द्यायचं आहे. कोथिंबीर घालूयात. तर अशी ही आपली बेसनची भाजी तयार आहे. जर घरात भाजीला काही नसेल किंवा काय बनवावं हे सुचत नसेल तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच रेसिपीसोबत. Bye bye.